नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावर, नागपूर ते गोवा shaktipeeth mahamarg संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट. नुकतीच एक मोठी बातमी समोर आली आहे की महाराष्ट्र राज्य सरकारने या आर्थिक वर्षात तब्बल 1,00,032 कोटी रुपये कर्ज घेण्याचा निर्णय घेतला आहे. आणि हे कर्ज घ्यायचं कारण केवळ राज्य चालवणं नव्हे, तर मोठमोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पांना चालना देणे हे देखील आहे. चला तर मग जाणून घेऊया यामध्ये शक्तिपीठ महामार्गाची भूमिका काय आहे आणि हा महामार्ग कुठल्या टप्प्यात आहे. राज्य सरकार लोन का घेत आहे? प्रत्येक राज्य सरकारला आपल्या राज्यांतर्गत सकल उत्पन्नाच्या 3% कर्ज घेण्याची परवानगी असते. याचा उपयोग पायाभूत सुविधा, सिंचन योजना, वाहतूक मार्ग, जलसंपदा, ऊर्जा आणि ग्रामीण विकास यासाठी केला जातो. महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे पाठवलेल्या कर्ज प्रस्तावात खालील गोष्टींसाठी निधी मागितला आहे. उत्तन ते विरार कोस्टल रोड, विविध सिंचन योजना, शक्तिपीठ महामार्गासाठी भूसंपादन आणि काही निधी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यासाठी देखील वापरला जाणार आहे. भूसंपादनाचा टप्पा. महामार्गासाठी सर्वात महत्त्वाची आणि गुंतागुंतीची प्रक्रिया म्हणजे भूसंपादन, कारण यासाठी शेतकऱ्यांचे, ग्रामस्थांचे आणि स्थानिक नागरिकांचे सहकार्य अत्यंत गरजेचं असतं. जर सरकारकडे निधी नसेल तर हे काम लांबणीवर जातं. मात्र आता सरकारकडे केंद्राकडून येणाऱ्या कर्जामुळे भूसंपादनासाठी लागणारा निधी उपलब्ध होणार आहे आणि या निधीचा वापर केवळ जमीन घेण्यासाठीच नाही, तर शेतकऱ्यांना मोबदला देण्यासाठीही केला जाणार आहे. समृद्धी महामार्गाच्या अनुभवावरून शेतकऱ्यांना लवकर आणि चांगला मोबदला दिला गेला होता. तसंच काहीसं या प्रकल्पातही घडू शकतं. जसं आपल्याला माहिती आहे, shaktipeeth mahamarg हा नागपूर ते गोवा असा 802 किमीचा प्रस्तावित महामार्ग आहे, जो विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या सर्व भागांना एकत्र जोडणार आहे. हा महामार्ग 4 टप्प्यात विभागला जाणार असून सध्या धाराशिव ते कोल्हापूर टप्प्यासाठी पर्यावरणीय प्रभाव मूल्यांकन सुरू झालं आहे. केंद्र सरकारकडून मंजुरी केव्हा? सद्यस्थितीत या कर्ज प्रस्तावावर केंद्र सरकारच्या आर्थिक विभागामध्ये प्रक्रिया सुरू आहे. अशी अपेक्षा आहे की या मे महिन्याच्या अखेरीस मंजुरी मिळेल. त्यानंतर राज्य सरकारकडे पैसा येईल आणि त्याचा वापर विविध प्रकल्पांना चालना देण्यासाठी केला जाईल. तर मित्रांनो, राज्य शासनाकडून घेतलं जाणारं हे कर्ज म्हणजे केवळ आकड्यांमध्ये गुंतलेली गोष्ट नाही, तर त्यातून अनेक महत्त्वाचे प्रकल्प प्रत्यक्षात येणार आहेत. shaktipeeth mahamarg हे त्यातील एक महत्त्वाचं पाऊल आहे.